हे तनू झोपलेली.
Good morning mummy.
उठेल होती तू? बापरे. Good morning.
Good morning mummy. Good morning mummy.
Good morning. झाली झोप?
हो, काफी मस्त झोप आली.
छान झोप आली.
हो.
किती वाजलेत घड्याळीमध्ये? हा,
पाच वाजले.
पाच वाजले.
हा,
संध्याकाळ झाली मग.
पाच वाजता संध्याकाळ थोडी असती.
मग तू तर बोलते पाच वाजले.
पाच नाही, अकरा वाजले.
अकरा वाजले. कोण शिकवली तुला घड्याळ?
तू.
मी शिकवली अशी? अगं साडे दहा झाले.
हम्म, ते कसं काय होऊ शकतं?
इतका उशिरा उठतं कोणी?
ए मम्मी, उद्या उद्या वेळेला झोपले होते.
हम्म आणि खेळत आहे मस्त आता.
खेळू लागले.
आणि तू आज कपड्यातच आहे बेडवर. आ तुझं कधी तू
बस ना. वा, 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 झोप नाही आला का?
तुझी कधी तयारी व्हायची? हम्म? ए पोरी
काय करू?
उठा.
ए, लंबी छुपी. त्याचे पाय, त्याचे दोन हात, हे पाय, याचे दोन हात.
बघ. हाय, तर इथे आलो आहे आम्ही घरी. तनुला शाळेतून घेऊन आले मी घरी आणि आता बनवला मी मस्त चहा. आणि चहा पिला की मस्त फ्रेश वाटतं. आणि तनूसाठी हे आहे बोर्नव्हिटा, तर तिला दूध तापून दिलं मी. आणि आत्ता करणार आहे मी स्वयंपाक. तर मी तनूला घ्यायला गेलते तर मस्त मार्केटमधून ताजी ताजी मेथीची गड्डी आणली. बघा मी मस्त फ्रेश अशी भाजी आणली मेथीची. इतकी सुंदर गड्डी आहे, खूप छान गड्डी आहे, मस्तच. येता येता आणली मी तनू भाजी मंडी, खूप छान.
आता हिला याच्यासोबत मी बनवणार पांढरा भात आणि पोळी.
रगडला.
तेजस्वी तो चमचमणारा, तेजस्वी तो चमचमणारा, लाखामध्ये एकच खरा, लाखामध्ये एकच खरा साजने, भीम माझा कोहिनूर हिरा, हिरा ग साजने, भीम माझा कोहिनूर हिरा. तर इथे बघा खूप सुंदर असे दारावरती फुलदाणी आलेली मस्त, खूप छान वाटत होते. तर मला आवडलेली, तर मी घेतली शंभर रुपयाचे चार. तर वेगवेगळ्या कलरचे होते मस्त आणि खूप छान वाटत होते. तर हा मुलगा घेऊन आलेला छोटासा आणि त्याची मम्मी पण होती सोबत. तर मोठाले पण होते, अडीचशे रुपये जोडी आणि हे बारीक शंभर रुपयाचे चार घेतले मी. तर हा मुलगा आलेला बघा, खूप छान कलर वाटत होते. हे बघा, हे कलर घेतले मी चार. तर चला, छोटासा व्लॉग होता, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि घ्या काळजी.